येणाऱ्या 4 जूनला देशात पार पडणाऱ्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पार पडणार आहे. या निवडणुकीच्या निर्णयाकडे संपूर्ण देशाचे लक्ष असणार आहे. अनेक नागरिक न्यूज चॅनेलच्या माध्यमातून मतमोजणी पाहत असतात. तर ठाणे लोकसभेच्या मतमोजणीचं थेट प्रक्षेपण सिनेमागृहातून नागरिकांना दाखवण्यासाठी चाचपणी सुरू झाली असून अद्याप निर्णय झाला नसल्याची माहिती जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी दिली आहे.